पहा ही तूर सगळी गेली बोंबलत. नुकसान भरपाई नाही, काय नाही. हे पहा किती तणकट झालं, यात पाणीच पाणी साचलं होतं, खूप पाणी साचलं होतं, सगळी तूर जळाली. हे झालं. आता हे फवारणी चालू आहे तणनाशकाची. हे पहा तणकट, सारं पाणीच पाणी होतं याच्यात. आणि फडणवीस साहेब, काय आम्हाला तुम्ही मदत करणार हा? पहा शेतकऱ्याची वावर. हे पाण्याच्यानं किती तणकट झालं पाणी, सोयाबीन बुडाली, तूर जळाली. हे पहा तूर, पहा ती तूर, पहा तूर आमची पहा. काहीतरी शेतकऱ्याले दिलासा देईल असं तुम्ही नुकसान भरपाई द्याय पाहिजेत. आमच्या वावरात सगळा धिंगाणा झाला, तणकट गेलं, सोयाबीन सोंगायचं काम नाही पडली. हे तूर पहा, हे पहा, इतकुला इतकुला तूर, हे सगळी तूर गेली पहा. तणकट का तणकट झालं. राहिली सुईली कोण्या कोपऱ्यातली सोयाबीन सोंगली, कोणती राहिली, सगळं जळालं बोंबललं. तुमच्या इकडं आले का कोणाला नुकसान भरपाईचे पैसे हो? हा? आम्हाला तर काय ढेकळं नाही भेटले, तुम्हाला भेटले का? काय तर म्हणे भारत कृषी प्रधान देश आहे. कसला कृषी प्रधान बाबा, इथं शेतकऱ्याला काहीच नाही, सारं मरण आहे शेतकऱ्याचं. भारतात जन्म घ्याव तो व्यापारी होऊन जन्माव, शेतकरी होऊन जन्मू नये. कारण शेतकऱ्याला कुठलाच आधार नाही बा. ना सरकारचा ना कोणाचा. सोयाबीनले भाव आता पहा तुम्ही, 2000, 3000, 4000 झाली सोयाबीन. काय असू द्या. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. किती बोंबललं तर काही कोणी ऐकणार नाही आपलं. चला.